बोध कथा पाण्याचा पैसा पाण्यात. प्रस्तुतकर्ता मी तांबोळी यास्मीन अब्दुल हमीद, शाळा कुरेशनगर मनपा उर्दू शाळा क्रमांक 4. बच्चों, आज मैं एक बार फिर आपकी खिदमत में हाजिर एक छोटी सी कहानी लेकर, जिसका नाम है पाण्याचा पैसा पाण्यात. एका खडगी गावात एक दूधवाला राहत होता. त्याने आयुष्यभर लबाडीने वागून बराच पैसा मिळवला होता. त्याच्याजवळ बऱ्याच म्हशी होत्या. त्या म्हशींचे दूध काढून तो शहरात जाऊन विकत असे. शहरात त्याचे दुधाला चांगला भाव मिळत असे. परंतु शहरात लोकांपर्यंत पोचण्यासाठी त्याला रोज नदी पार करून जावा लागे. नदी पार करण्यासाठी तो बोटीचा उपयोग करत असे. बोटीतून नदी पार करताना तो बरोबर असलेल्या दुधात सहजपणे नदीचा पाणी मिसळत असे आणि तो दूध तो चांगला नफा मिळवून विकत असे. एक दिवस त्याचे मुलाचे लग्न ठरले. मुलाचे लग्न थाटामाटात करण्यासाठी शहरात जाऊन त्याने आपल्या दुधाचे पैशाची वसुली केली. बरेच पैसे गोळा झाल्यावर त्या पैशातून त्याने भरजरी कपडे खरेदी केले, तसेच सोन्याचे दागिने सुद्धा विकत घेतले. हे सर्व बरोबर घेऊन तो बोटीने घराकडे निघाला. नदी पार करताना मात्र बोट पाण्यात उलटली. सर्व किमती वस्तू पाण्यात पडून वाहून गेल्या. दूधवाला मूकपणे शोक करू लागला. तेवढ्याच नदीतून आवाज आला, रडू नकोस, लोकांना फसवून तू जे बेकायदेशीर संपत्ती जमा केली होती तीच वाहून गेली आहे. तात्पर्य, चांगल्या मार्गाने मिळवलेली संपत्ती टिकते, तर वाईट मार्गाने आलेली कधीही टिकत नाही. धन्यवाद. अगर आप लोगों को मेरा वीडियो अच्छा लगा, समझ आया, तो मेरे चैनल को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, ताकि आपको आने वाले वीडियोस फ़ौरन मिल सके. मिलते हैं अब नेक्स्ट वीडियो में.